दोघांनीच करायचं असतं का?
त्यांनी नाही घातलेला.
नाही घातलं.
लो बायकोला मला वाट हं?
काय बोलत होतास तू? काय बोलत होतास परत बोल.
मला वाटतं बायकोचं पहिलं हळदी कुंकू आहे, चांगलं होऊ दे, असं छान झालं पाहिजे.
कट केलं मी. तो म्हणतो बायकोला इंटरेस्ट नाही तर मी काय करणार. मी म्हटलं पहिलं वाण असतं ते हळदी कुंकवाचं असतं, पण याला हळदी कुंकवापेक्षा पण अजून काय काय घ्यायचंय. म्हणलं ठीक आहे घे.
चालतंय का?
हम्म चालतंय चला.
हा, आता मला जरा समाधान वाटतंय. नाहीतर काय पण घ्यायचं आपलं, हळदी कुंकू करायचं म्हणून करायचं.
हा, हळदी कुंकवाचाच मान असतो पहिला.
हा, नसतं चांगलं काहीतरी घ्यायचं असतंय. एकदम माझी इज्जत काढतील लोक.
लोकांना काय, लोक चांगलं झालं तरी नाव ठेवतात, वाईट झालं तरी नाव ठेवतात.
काय नाही. होऊ दे, तरी पण चांगलं होऊन आउट होऊन तिथे.
तू काय करतोयस हे?
मी बघतोय अजून काय आहे, बायकोला तर बघत बायकोचं बघत नाही. ह्याच्यातलं काय ते पाहिजे होतं मला, एकोणीस रुपयाचं.
एकोणीस रुपयाचं बस एवढंच?
हा, हा. नाही, ते मला बघायचं होतं.
काय करताय कदम तुम्ही?
एकटाच वेळ लागले मला, एकटाच वेळ लागले मला, ते मी बघतोय, तू काय बघू नको.
हा हो का, एकटंच वेळ लागले का तुला?
हा, मला हळदी कुंकू आहे ना एकट्याच.
तुझे एकट्याचं हळदी कुंकू आहे का?
हा.
Okay guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आज आहे तेरा तारीख आणि उद्या आहे चौदा मकर संक्रांत आहे आणि माझा आणि शशांकचा पहिला लग्नानंतरचा पहिला सण आहे मकर संक्रांत. सो त्याचीच ही एवढी तयारी करतो. तुम्ही बघितलं की डीमार्टला आम्ही गेलेलो, आम्ही वाण घेतले. ॲक्च्युली फर्स्ट वाण असतं ते हळदी कुंकवाचंच मान असतं त्याला, पण हळदी कुंकू पण घेतलं आहे आणि एक्स्ट्रा असं वाण पण घेतलं आहे लुटायला. आणि उद्या पुरणपोळ्या आहेत. आणि आता हे डेकोरेशन करतोय. डेकोरेशनसाठी त्याने पतंग स्वतःच आणलेत, मी यायच्या अगोदरच आणले पतंग, त्यामुळे तो खूप एक्सायटेड आहे एकदम. काय करतोयस?
पतंग जाऊन उडवतो, विचार करतोय मी आता.
हां,
सगळ्या पतंगी घेतो आणि वरती जाऊन उडवतो.
तुला येतं का उडवता?
मग पत्र्यावरतीच उडवायचो मी पतंग लहानपणी.
हम्म हम्म चल कर, चल डेकोरेट कर.
मग काय करू, एकटा एकटा कोण नाही करत.
आणि हा शशांकने ना तुम्हाला दाखवते, हे बघा.
अशा फ्रेम्स लागल्यात घरी. चल कर चल,
एकटा नाही करत मी.
मग चल दोघांनी करूया.
तू करूया.
रात्रीचे अकरा वाजलेत आणि मी चालले हलव्याच्या दागिन्यांची ऑर्डर दिलेली ना जिकडे, तर ते दागिने आणायला मी आणि शशांक चाललोय. <coughs> ते काय ते कोणीतरी फोडणी दिली रात्री अकरा वाजता. सो ते घेऊन मग आम्ही घरी येऊ. आणि घरी मी पुरण ऑलरेडी शिजवत ठेवलेलं होतं, ते झालंय. जे गाडीचा आवाज. आणि उद्या पुरणपोळीचा बेत आहे आणि ते मी करणार आहे. मी घेतल्या आहेत ह्या गोष्टी आणि आता मी घरी चाललोय. कंटाळा आला, झोप आली खरं तर, कारण मी सकाळपासून नुसतं ट्रॅव्हलच करते. मग दुपारी मात्र मी थोडीशी झोपले, पण डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे नीट झोप पण लागली नाही.
The next morning.
Hello guys, हा आहे दुसरा दिवस. आज आहे मकर संक्रांत. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं जावो आणि भरपूर तुम्हाला धनलाभ होवो आणि मला पण होवो. देवा बघतोयस ना. <laughs> आणि माझ्या यूट्यूबवरती लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होवो. सो तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे संक्रांत आणि आज माझी पहिली मकर संक्रांत आहे आणि बिन बुलाए मेहमान आज आलेले आहेत. पिंपल आतापर्यंत नव्हतं माझ्या फेसवरती पिंपल आणि अचानक, आणि ते पण असं मोठं आहे आणि पेनफुल आहे ना पिंपल की त्याला मी काय करू पण शकत नाही. त्यामुळे आता ह्याला कसं हाईड करायचं ते बघायला पाहिजे. आपण बंप तर दिसणार आहे मेकअपमध्ये. तीन वाजून दहा समथिंग मिनिट नंतरचा मुहूर्त आहे आणि तो काहीतरी अडीच तासांपर्यंत मुहूर्त आहे, साडेपाचपर्यंत. त्यामुळे आता आता तर काय आवरून उपयोग नाही आहे. सो दुपारनंतरच आवरायला होईल. आणि आता मी पुरणपोळ्या करायला जाते कारण ते मेन आहे, ते त्याची जबाबदारी माझ्यावरती आहे. आणि आता पीठ मळते आणि पुरणपोळ्या करते. तुम्ही हा पसारा इग्नोर करा, पण शशांकने जी तयारी केली इथे, पण ना म्हणजे हा सोफा इथे होता तो इकडे आणलाय, कारण आम्हाला हे डेकोरेट आम्ही केलेलं नाही इथे. सी तर इथे उभं राहून आम्हाला फोटो काढायचे आहेत, त्यामुळे त्यांनी अशी तयारी केली. आणि बाहेर ना सोसायटीमध्ये बायका आहेत ना, रांगोळ्या काढतात. सी ह्या माझ्या पुरणपोळ्या मस्त झाल्यात, एकदम लुसलुशीत पुरणपोळ्या झाल्यात, एकदम अशा हलक्या हलक्या. मी अजून चव नाही घेतले कारण माझा उपवास आहे. जोपर्यंत मांडत नाही तोपर्यंत उपवास असेल माझा. मंगळसूत्र कुठे चाललंय? देवाला नैवेद्य वगैरे दाखवून मग मी खाईन. पण आता मी पुरणपोळ्या झाल्यात माझ्या, दोन वाजले, दोन वाजायला दहा मिनिट आहेत. आता मी रांगोळी काढते आणि मग मी आवरायला सुरुवात करते. अशा प्रकारे माझी गाईची रांगोळी दिसतेय आणि हा सगळा पसारा.
आता मी इथे घरी इथे मांडणार आहे ना, तर तिथे मी आता रांगोळी काढते पाटाखाली वगैरे. सो माझा मेकअप काहीसा असा टर्नआउट झाला आहे आणि मी आता हलव्याचे दागिने मी अजून बघितले नाहीत की कसे दिसत आहेत ते हलव्याचे दागिने. सो मी जाते आणि हलव्याचे दागिने बघते, तुम्हाला पण दाखवते. आणि काळी साडी नेसते आणि तीन वाजून गेलेत <laughs> आणि आता तीन नंतर मुहूर्त आहे ॲक्च्युली साडेपाचपर्यंत, त्यामुळे तुम्ही तिथपर्यंत त्या दोन अडीच तासामध्ये तुम्ही ती पूजा करू शकता. म्हणून आता मी जाते, आवरते आणि लगेच पूजेला बसते आणि पूजा करून मग खाते, भूक लागली. मी पण फर्स्ट टाइम बघते हलव्याचे दागिने कसे आहेत ते, तुम्हाला मी दाखवते. ब्युटिफुल, ओ my God. त्यांना आम्ही सांगितलेलं आम्हाला कशा प्रकारचं पाहिजे, त्या प्रकारचंच त्यांनी बनवले. वाव, सी बांगड्या आहेत ह्या. झुमका गिरा रे. हे काय? हां, हे शशांकला पाहिजे होतं brooch. Nice nice, I like it. मस्तच आहेत दागिने, हे मोठा हार आहे. आता मी आवरून येते आणि तुम्हाला दाखवते. हां गाईज, हा छल्ला, हे केसात मागे टाकायचं, हे कानात मागे साखळ्या असतात त्या, हे मोठं हार आहे, हे छोटा हार आहे आणि ह्या बांगड्या आणि हा तस्मय. तस्मय ज्या ब्लॉगमध्ये असतो ना तो ब्लॉग तो आवडीने बघतो. <laughs> म्हणजे हा ब्लॉग बघेल तरी ना, बघशील ना हा ब्लॉग? येस, हे कानातले मस्त केले ना त्यांनी. ही बिंदी. हेच आमचा पीओव्ही बघा, आम्ही गॅलरीमध्ये बसलोय आणि हे दागिने सगळे घेऊन बसले. मला एक एक देणार आहे आणि मी रील शूट करणार आहे. <laughs> आणि हा तस्मय इथे माझी काही पाठ सोडत नाहीये.
गाईज, हे देवाला नैवेद्य आता मी दाखवते. पान घेतलंय, डबल डबल काय.
पान पान आणि फुल दिला ना. हे मी परत येतो, मी व्हिडिओ मध्ये येईल ना. हवा बाजूला जरा.
हा, या परत या.
हे ठेवून परत यायला लागेल मला.
उचल उचल, मी घेते. मी घेतलं हा ईशानी वहिनीचा.
एवढ्या बायकांना दिलं. आलो काय?